साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथील द्राक्ष बागायतदार शेतकरी विठ्ठल चव्हाण यांची महाराष्ट्र द्राक्ष पुणे संचालकपदी अभिनंदनीय निवड. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केला सत्कार. उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथील द्राक्ष बागायतदार माननीय विठ्ठल चव्हाण यांची महाराष्ट्र द्राक्ष पुणे विभाग येथे संचालकपदी निवड झाल्याबद्दल जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा उमदी येथे सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत प्रतीक शिंदे, डॉक्टर राहुल पाटील, बंडू शेवाळे व चव्हाण कुटुंबीय राजू चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथे द्राक्ष बागायतदार म्हणून गेल्या अनेक वर्षापासून प्रसिद्ध असलेले विठ्ठल चव्हाण हे एक प्रगतशील शेतकरी आहेत. अनेक उपक्रम आपल्या शेतीतून त्यांनी राबवलेले आहेत. त्यांची ही अभिनंदनीय निवड झाल्याबद्दल जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी त्यांचा जंगी सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.